मांजर मावशीने त्यांना छेडलेले, मांजर गेली. यापूर्वी मांजरेकडून त्याला छेडछाड झाली, त्याच्यामुळे तो आता आपल्याला एवढा चिडलेला दिसतोय. इकडे
तो गोल करून बसलाय. ते थोडा विटा आहे, विटाच्या बाजूला आहे.
पाठीमागच आहे तिकडे.
इकडे ना
हा, सुकवली.
ह्या बाजूला आहे.
जा वरती आधी.
विटा आहे, विटाच्या ह्या बाजूला आहे.
दिसते ना आता?
हा, नाही, तुम्ही असं म्हणून म्हणलो तो वरून एकदम पाहिलं ना, ह्या विटाच्या एकदम कोपऱ्यात आहे.
हा, ते विटाच्या इथंच असेल, पाठीमागे जवळच असेल.
तुम्हाला दिसते ना?
सावकाश हा.
हम्म.
अरे मोठी आहे,
मोठं आहे.
मोठी आहे, चांगली बसते. मांजरामुळे पळली का काका?
हा हा, नाही, ते तिथं बसलं होतं.
मांजर गेलं बाय. हा
ते किंग.
आणि हे भिंत आहे ना, ह्या भिंतीवर असा अर्धा खाली होता आणि अर्धा वर होता.
हा, या भिंतीवर का?
हा,
हे पडशील पडशील.
अरे मग ते तिकडूनच कुठून तरी आला असेल.
नाही, पलीकडे मी गॅलरीत बसलो होतो ना, आम्ही पार्किंगमध्ये बसलो होतो ना, मेहंदी लावीत.
मग त्याला दुसरी जागा कुठे? इथे ह्याच्यावर चढू शकतो तो
नाही, माझ्या मते तो सरळ आला तिकडून.
तिकडून का?
हा, कारण मांजर आहे ना आमच्या तिथं पण बसली होती एक, आणि आम्ही आतमध्ये बाहेर आहे ना.
जागा आहे का तिकडून त्याला?
दिसला का?
हा,
दिसलंय आवाज करत होता आधी.
मेलाय का?
हा.
मांजर आहे ना, तो
मेलाय तो?
हा हा,
असा निघाला तिथून ना, मांजराने काय केलं, त्याला पंजा मारला. तर तुम्ही उभे आहेत ना तिथं, त्यांनी गोल करून थांबला.
पंजाब. हा हा
पण मांजर वर आली
आणि वर आवाज केला.
हा हा, हो.
आमच्यापाशी, पण परत जायला लागला. तुम्हाला फोन केला, परत मांजराला मी खाली सोडलं, त्यांनी परत म्हणजे असं मारायचा प्रयत्न केला, परत गोल करून बसला, म्हणून तो थांबलाय.
अरे हा, मांजराने आडून धरला थोडक्यात त्याला.
हो,
आता विषारी आहे त्याच्यामुळे बॅग सेट करते, मग आपण त्याला बॅगेत भरू लगेच.
हा, तुम्ही काळजी घ्या.
पण या अति हिरीत कसली उतरली होती डेंजर. ते बघून मी सगळ्या मित्रांना सांगितलं, बघ रे बाबा हे काय चाललंय.
काय करणार आता?
अरे बाबा, काळजी घे भाऊ.
तुम्ही
आता हल्ला.
अरे तो चालला.
दादा, दादा, तू त्या साईडला थांब, तुला पळता नाही नाही, तो तिथे येऊ राहिला तुमच्याकडे.
हा, नाही, मी वरतीच चाललो आता. हम्म.
तिकडून निघाला आता तो.
नाही, जागा नसेल त्याला तिकडे यायला.
इथे तो निघतोय आता, परत निघाल तो. तो कधी गेला?
तर घोणस आहे, त्यांनी आतमध्ये तोंड टाकले बघा. तिकडे बॅग सेट केली आहे मी आणि रेस्क्यू करून घेऊ तिला आपण. अजगर समजतात बरेच जण याला.
दाखव.
हा, त्याला जागा नाही का आतमध्ये?
जागा नाही त्याला. हा.
तो आला बाहेर बघा, आला म्हणा नाही बाहेर. मांजराला नाही ना चावला?
तो बाहेर आला.
नाही नाही.
तो आत चाललाय.
रेस्क्यू करून घेऊ मित्रांनो. वेगळं काही सांगत नाही. ह्याच्या अंगावर हे काळ्या डब्यांची एक चेन असते बघा, हे बघा, हे अशी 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 गोल नसते, अशी थोडीशी शंकरपाळीसारखी. त्यांनी जागा शोधली, आवाज करायला लागला नाही. बघा खालचा भाग बघा कसा आहे घोणसचा, पूर्णपणे पांढरा. आणि सापाला दोन स्केल असतात खरं तर. पोटाकडची जी बाजू आहे ना ती जाडसर असते स्केल, कारण ते सरपटतात ना त्याच्यावर. बरंच मोठं आहे.
कुठला साप आहे? कुठला साप आहे? नाही पाहिजे.
तर हा सापाचा आवाज आहे जो तुम्ही आता ऐकताय. आणि तो चिडलाय भयंकर, कारण मांजर मावशीने त्यांना चिडलेले, मांजर गेली. यापूर्वी मांजरेकडून त्याला छेडछाड झाली, त्याच्यामुळे तो आता आपल्याला एवढा चिडलेला दिसतोय. इकडेच बॅग सेट केली आहे मी, त्या बॅगेच्या दिशेला आपल्याला त्याला आणायचे. ज्या पद्धतीने आता त्याची मुवमेंट आहे, आता ज्या पद्धतीने तो आवाज करतोय, त्याची शरीराची जी आता त्याने मानेची जी एक रचना तयार केली त्याच्यावर असं समजतंय की जर याच्याजवळ आपण गेलो तर हा एक छोटीशी स्प्रिंग सारखी, छोटी म्हणण्यापेक्षा जशी त्याची साईज आहे त्यानुसार एक जंप करून तो बाईट करतो. स्प्रिंग कशी आपण ताणली आणि सोडून दिली की पुन्हा जागेवर जाते, त्या टाईपमध्ये हा स्प्रिंग सारखा बाईट करतो. विषारी साप आहे. चला आता त्याला हात न लावता मी या बॅगेच्या दिशेने पॅक करणार आहे. एकदा आवाज ऐकून घ्या कसा असतो, म्हणजे कुठे असा आवाज आला तर तुम्ही सतर्क राहता.
चिंटू इकडे, आणि इकडे चल.
त्रिकोणी आकारामध्ये मोठं डोकं, अंगावर पूर्ण अशी शंकरपाळीसारखी शेपटीपर्यंत डिझाईन.
आणि
ज्यावेळेस खूप असा भयंकर चिडतो
नो.
त्यावेळेस ही अशी गोल कॉईल करतो तो, एक गोल असं पूर्ण शरीराचं कॉईल तयार करतो आणि सांगतो की लांब राहा माझ्यापासून. आता पूर्णपणे तो तयारीत आहे चावण्याच्या मूडमध्ये, त्यामुळे मी त्याला हात नाही लावणार.
हो दिसली.
माऊ आली बघा, हीच ती माऊ होती. आणि आता पुन्हा त्याचा आवाज ऐकून ती आली.
कुठं? कुठं?
वजन खूप असतं, वजनदार साप असतो हा. कुणी घोणसला पकडायचा प्रयत्न करू नका. ज्यांनी ज्यांनी ज्यांना माहिती नाही ते पकडायला गेले त्यांना या सापाने बाईट केलंय. नंतर आपण दोष सापाला देतो. आपल्याला माहिती नसेल तर पकडायचा नाही मग.
मांजर.
जास्त नाही, कारण हा ना
दोन पुस्तके.
हम्म.
दिसतोय असा जाडसर, पण बऱ्याच दिवसापासून त्याने काही खाल्लेलं पिल्लेलं नाही असं जाणवतं.
हम्म. ती मागे
तावडीत लगेच सापडतात.
आणि
हे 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 अलीकडलं आहे ना, यांनी पाहिलं होतं.
हे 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 अलीकडचं
हा, हे दोन्ही आमचेच आहेत.
लय क्यूट आहेत.
हा, ते लहानपणापासून इथंच येतं.
चालवला आम्ही शाप तुमचा. कशी बघते, आवाज येतो ना बॅग मधून, कसं बघते.
तुझं त्या शेजारी जाऊन बसलाय का?
आता तो बॅगमध्ये तो इजा नाही पोहोचत ना.
चालवला आम्ही. नाही असं चावू शकतो बॅगला. आता त्याला असं वाटतं मी लपलोय त्यामुळे नाही, पण बॅगेला जास्त छेडलं तरच, तसं नाही. जाऊ जेवता साप पकडलेला वास घेते.
हम्म.
येतोय वास तुला?
ते हात लाव, तुम्ही त्याला हात लावला, हात साप गार असतो का गरम असतो?
<laughs> शक्यतो थंड रक्ताचा आहे, थंडच असतो.
म्हणजे असं गार, एकदम गार असतो?
नाही एकदम नाही,
नाही.
तुम्ही एका व्हिडिओ मध्ये म्हटलं होता.
नॉर्मली आपले.